जय जगदंब, नमो आदेश. मी तन्वीताई पुणेकर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. सहर्ष स्वागत व सर्वांचे हार्दिक अभिनंदन. त्याचबरोबर नवीन वर्षाच्याही सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष सर्वांना सुख समृद्धी, त्याचबरोबर जगदंबेच्या कृपेने यश ही जावं, त्याचबरोबर घरामध्ये सर्वांच्या सुख समृद्धी नांदावी ही मी जगदंबेच्या चरणी प्रार्थना सुद्धा करते. आता विषयही असाच आहे, नवीन वर्ष, त्याचबरोबर 2 दिवसावर येऊन ठेपलेली ती म्हणजे आपली असणारी पौष पौर्णिमा. बऱ्याचशा शाक्तपंथ भक्तांची जे वेध लागलेले असतात, जे काळूबाईच्या डोंगराला जाण्याची, त्याचबरोबर जगदंबेचा कृपा आशीर्वाद प्राप्त करण्याची, छबिना काढण्याची, त्याचबरोबर काळूबाईच्या डोंगरावरती जाऊन निवद बोनं करायची सगळ्यांची गडबड असते. आता ह्या दोन्ही गोष्टींवरती आपण व्हिडिओ करणार आहोत. पहिला व्हिडिओ म्हणजे असा, पहिला भाग असा आहे तो म्हणजे नवीन वर्षाचा. आता नवीन वर्षाविषयी जसं की आता मागच्या डिसेंबर महिन्यामध्ये नवीन वर्ष सुरू व्हायच्या 8 दिवस आधीच बरेचसे व्हिडिओ यायला लागले होते की 2026 मध्ये प्रत्येकाला सुख लागणार, त्याचबरोबर 2026 मध्ये या व्यक्तीला या गोष्टी घडणार तर त्या व्यक्तीला त्या घडणार. त्याचबरोबर 12 राशींमध्ये असणाऱ्या काही राशी सुखदायक असतील तर काही राशी दुःखी असतील. मुळात म्हणजे मला हे म्हणायचं होतं की का बरं 12 राशीच्या 12 राशी सुखदायक का नसतील, किंवा 12 राशींना सुख प्राप्त का होऊ शकत नाही, किंवा फक्त कन्या रासच श्रेष्ठ आहे का, वृषभ अनिष्ट आहे का, सिंह रास नकुल आहे का? तर आता हे आपण समजून घेणार आहोत. सर्वात प्रथम 12 पैकी 6 चांगले आणि 6 वाईट असं काही नाही. जर आपल्या राशीफळानुसार जर आपल्याला पाहायचं असेल, आपल्या राशीवरती जर आपलं भवितव्य जर आपल्याला ठरवायचं असेल तर आपण काय केलं पाहिजे हे समजून घेऊ. त्यातल्या त्यात आत्ता 2 दिवसापूर्वी मी व्हिडिओ पाहिला की कन्या रास 2026 मध्ये खूप प्रगती करू शकते. 2025च्या मानाने 2026 मध्ये कन्या राशीला खूप यश प्राप्त होणार आहे. मग तूळ राशीला येणार होणार नाही का, मकरला होणार नाही का, कुंभला होणार नाही का? तर हे समजून घेऊ. सर्वात प्रथम म्हणजे ह्या कोणत्याही राशी असो, जर तुमची मकर असो, वृश्चिक असो, कन्या असो, 12 पैकी कोणतीही तुमची रास असो, जर राशीफळानुसार जर तुम्हाला यश प्राप्ती करायची असेल किंवा जर तुम्हाला या राशी फळानुसार तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी किंवा तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी जागृत करायची असेल तर आपण काय केलं पाहिजे हे समजून घेऊ. कोणतीही रास कनिष्ठ नाही किंवा कोणतीही रास श्रेष्ठ नाही. जे काही आहे ते सर्वस्व श्रेष्ठ आहे. आपल्या हातामध्ये आपलं भवितव्य आहे, आपल्या हातामध्ये आपलं सर्वस्व आहे. म्हणून आपण जर राशीफळानुसार जर जगत राहिलो किंवा राशीच्या आधारावरती राहिलो तर आपण कधीही पुढे जाणार नाही किंवा पुढे गेलो तर आपल्याला पुढे कधीही प्रगती होणार नाही राशीच्या आधारावर जर पाहिलं तर.
आता व्हिडिओ बरेचसे आले, बऱ्याचशा लोकांनी सांगितलं असं होणार तसं होणार, पण यावर उपाय काय हे आपण समजून घेऊ. ठीक आहे, कन्या रास श्रेष्ठ आहे, मकर रास श्रेष्ठ नाही. मकर राशीला 2026 मध्ये प्रगती होणार नाही, प्रगती करणं आपल्या हातात आहे. मग आता ज्या कोणत्याही राशी असो, कोणाची प्रगती नसो किंवा असो, 2025 गेला गेला, 2025 मध्ये बऱ्याचशा लोकांना भरपूरशा ठोकरा भेटल्या, बऱ्याचशा लोकांनी बऱ्याचशी संकटं झेलली, पण 2026 आपल्याला आनंदमय आणि सुखमय घालवायचा आहे. आता सर्वप्रथम म्हणजे इंग्रजी महिन्यानुसार 2026 हा आत्ता लागला, पण आपल्या मराठी महिन्यानुसार गुढीपाडव्यानंतर आपण नवीन वर्ष मानतो. पण गुढीपाडवा असो किंवा 1 जानेवारी असो, कोणतेही वर्ष कॅलेंडरनुसार बदललं तर आपण त्यानुसार बदलणंही गरजेचं आहे. राशीफळानुसार जरी आपण पाहिलं तरी मराठी महिने म्हणजे आपल्या गुढीपाडव्यानंतरच आपली राशीफळं बदलतात, आत्ता बदलत नाहीत. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 12 राशींनी काय केलं पाहिजे किंवा सर्व राशींनी जर काही गोष्टी केल्यानंतर सर्व राशींमध्ये यश कसं प्राप्त होऊ शकतं हे आपण बघून घ्यावं. आता सर्वप्रथम म्हणजे बऱ्याचशा लोकांनी व्हिडिओ टाकले की बाबा या गोष्टी होतील त्या गोष्टी होतील. मग आता समजून घेऊ सगळ्या राशींना यश कसं प्राप्त करावं. नुसतं असं होईल तसं होईल नाही, पण त्यावरती उपायही टाकणं खूप गरजेचं असतं. मी हे 4 दिवस झालं पाहत होतो. त्याचबरोबर 31 डिसेंबर महत्त्वाची गोष्ट ज्या लोकांनी चुकीची केली ती म्हणजे सर्वात पहिला येणारा दिवसाच्याच आदल्या दिवशी असणारी जी आपली एकादशी, एकादशीच्याच दिवशी माणसांनी सर्वस्व नियम तोडले. एकादशीच्या दिवशी बऱ्याचशा लोकांनी मद्यपान केलं, त्याचबरोबर धूम्रपान केलं, त्याचबरोबर मांसाहार केला. एकादशीचा व्रत कोणीही पालन केला नाही. म्हणजे करणाऱ्यांनी केला, मी म्हणत नाही की तुम्ही केला नाही, पण सर्वांनीच केला नाही असं नाही. त्यातल्या 50% लोकांनी दारू, गांजा, सिगरेट अशा त्याचबरोबर मांसाहार करून 31 डिसेंबर साजरा केला. जे भक्ती मार्गात आहेत यांनी ह्या भक्ती मार्गानुसार नियम पाळले. पण अशाही लोकांना, आता जे दारू पितात या लोकांना काय राशी लागत नाहीत का, किंवा ही लोक राशीला मानत नाहीत का, त्यांनाही त्रास होतो, पण घडा भरायला थोडासा उशीर लागत असतो. तर आता काय केलं पाहिजे, साध्या सोप्या पद्धतीने आपण या 2026 ची सुरुवात करून आपलं आयुष्य सुखमय, त्याचबरोबर 2026 वर्ष आपण सुखमय करू शकतो. तर आता उद्या आपली पौष पौर्णिमा आहे, चांगला शुभ दिवस आहे. या शुभ दिवसापासून तुम्ही काही गोष्टी करू शकता. त्यानुसार तुमची जी कोणती रास असो, मकर असो, कन्या असो, वृषभ असो, इतर कोणतीही तुमची रास असो, या राशीमध्ये तुम्हाला यश प्राप्ती होऊ शकते. आता कशा पद्धतीने समजून घ्यावं. सर्वप्रथम म्हणजे आपली जी कोणतीही रास असो, या 2026 मध्ये तुम्हाला सर्वात महत्त्वाची पूजा करावी लागणार ती म्हणजे कोणती ती समजून घेऊ. ही पूजा म्हणजे सकाळी उठल्यापासून आपण ज्या नवनवीन गोष्टी करतो, आयुष्यामध्ये नवनवीन गोष्टी करत असतो, या गोष्टींमध्ये आपल्याला सकाळी लवकर उठून आपल्याला सूर्याला अर्घ देणे हे कंपल्सरी असणार आहे. कारण की या 2026 मध्ये जो व्यक्ती सूर्याला पाणी देईल किंवा अर्घ देईल या व्यक्तीला आर्थिक, शारीरिक व मानसिक गोष्टीतून पूर्णत्व सुटका मिळू शकते असं आहे. त्याचबरोबर या 2026 मध्ये जो व्यक्ती भगवंताची सेवा करेल, भगवंताची म्हणजे कुठली सेवा करायची? आता आपण म्हणतो की आम्ही देवीची सेवा करतो, आम्ही काळूबाईची सेवा करतो, तुळजाभवानीची करतो, आम्ही या या देवाची करतो, या या महाराजाची करतो, या या पुजाऱ्याची करतो. कोणाचीही करू नका. मी तर म्हणते तुम्ही कुठल्या देवालाही हात जोडू नका, पण सर्वात महत्त्वाची सेवा असते ती म्हणजे भगवंत. आणि भगवंत कोण? विष्णूची सेवा करू शकता तुम्ही, तुम्ही पांडुरंगाची सेवा करू शकता, विठ्ठलाची सेवा करू शकता. या मुख्य जर गोष्टीची जर आपण सेवा केली तर या मुख्य गोष्टीतून आपल्या ज्या काही जगदंबा आहेत, जी काही आपली जगज्जननी आहे, माता आहे, आपले गुरु आहेत, यांच्यापर्यंत ही सेवा पूर्णत्व मिळू शकते. त्यासाठी तुम्हाला हरिनाम हरिनामेव केवलम कलो नास्तेव नास्तेव गती अन्यथा, म्हणजे तुम्हाला भगवंताच्या हरिनामाची सेवा करणे किंवा भगवंताच्या नामसेवेचीही गरज आहे. आता जी लोक म्हणतील की बाबा आम्ही शाक्तपंथी आहोत, आम्ही देवीची सेवा करतो, आम्हाला भगवंताचं करायचं नाही, मग ठीक आहे, तुम्ही नरवार्य मंत्राची सेवा करू शकता. नरवार्य मंत्राचं जप साधना करा. रोज सकाळी 108 माळ्याची तुम्ही नरवार्य मंत्राची जप साधना करा. जी लोक वैष्णवपंथ आहेत या लोकांनी रामकृष्ण हरीची करू शकता. म्हणजे या 2026 मध्ये जो व्यक्ती नामसाधनेकडे कल ठेवेल किंवा भगवंताच्या भगवतीच्या नामामध्ये कल ठेवेल त्याला 2026 अनुकूल असणार आहे. म्हणजे आपल्या राशीनुसार काहीच ठरत नाही. आपण म्हणू की ठीक आहे बाबा 2026 मध्ये माझे राशीफळ चांगलं नाही, 2027 मध्ये होईल, नाही होणार. जर तुम्ही राशीवरती जर अवलंबून राहताल तर तुम्हाला कोणतंच वर्ष सुखदायक ठरणार नाही. त्यासाठी तुम्हाला महत्त्वाची सेवा आहे ती म्हणजे भगवता आणि भगवतीची सेवा जर तुम्ही करताल, नामसाधना करताल तर तुम्हाला सर्व गोष्टी यशदायक ठरतील. बरेचसे लोक व्हिडिओ पाहून घाबरतात ही बाबा मी परवा दिवशी या या अमुक अमुक व्यक्तीचा व्हिडिओ पाहिला, त्याच्यामध्ये माझ्या राशीला फळ चांगलं नाही सांगितलं. मग तो व्यक्ती काय करतो, तो व्यक्ती स्वतःचं कष्ट जे काय करायचं आहे की ते कुठेतरी तो गडबडतो, तो घाबरतो आणि या घाबरल्या गोष्टीमुळे त्याचं जे काही यश प्राप्त करणार आहे या यशापर्यंत पोहोचता पोहोचता तो पुन्हा माघारी येतो. म्हणून मी प्रत्येकाला सांगते, कोणीही व्हिडिओ बनवणारे असतील तुम्ही फक्त राशीफळावरती जर व्हिडिओ बनवत असाल तर अमुक अमुक चारच राशी चांगल्या आहेत, बाकी राशीला लाभ नाही असं सांगण्यापेक्षा, किंवा कोणाला साडेसाती आहे आणि ही साडेसाती अडीच वरतीच आलेली आहे, अडीच वर्षानंतरच तुमची सुधारणा होणार आहे असा जर व्हिडिओ बनवण्यापेक्षा तुम्ही एखाद्याला उपाय द्या, नामसाधना द्या, या नामातून मार्ग कशा पद्धतीने काढता येईल अशा पद्धतीचे मार्ग द्यावेत. असे मी प्रत्येकाला व्हिडिओ बनवणाऱ्यांना सुद्धा मार्गदर्शन करते. कारण की मनुष्य आहे, मनुष्याचं मन हे चंचल असतं आणि ह्या चंचल मनाला जर भीती वाटली किंवा तो घाबरला गेला तर तो व्यक्ती तिथे खचतो, घाबरतो आणि त्याच्या पुढचे जे काही कार्य करणार आहेत तिथं तो थांबून जातो. म्हणून कोणीही ह्या 2026 मध्ये घाबरायची गरज नाही. 2026 हा सर्वांसाठी शुभ असणार आहे, सर्वांसाठी फलदायक असणार आहे. त्यासाठी प्रत्येकाला नामसाधनेची गरज आहे. मग नामसाधनेसाठी मी आत्ताच सांगितलं, तुम्ही भगवंताची सेवा करा, भगवंताच्या शरणात जा किंवा भगवंताची भक्ती करा. जर तुम्ही भगवंताच्या शरणात जाताल तर तुमचा हा 2026 नाही तर 2050 पर्यंत तुम्ही अधिक चांगले राहताल. त्याचबरोबर व्यसन करणाऱ्या व्यक्तींनी, मुळात तुम्हाला मी कोणालाही व्यसन करू नका किंवा मांसाहार करू नका असं मी कोणालाच सांगणार नाही. कोणालाही कुठलेच माझ्याकडून बंधनं या व्हिडिओमध्ये नसतील. तुम्हाला जे करायचे ते करा, पण महत्त्वाची एकादश पाळा. आपण असं करतो, एकादशीच्या दिवशी आपण मांसाहार करत नाही, पण दुसरा दिवस तो असतो म्हणजे बारस. मुळात म्हणजे जर तुम्ही एकादश पाळत असाल तर बारशीलाही तुम्ही मांसाहार भोजन करणं वर्ज्य करणं गरजेचं आहे. एकादशी आणि बारस ह्या दोन जर आपण दिवस पाळले तर आपल्याला सर्व गोष्टीमध्ये यश लागण्यास मदत होते. बरेचसे लोक म्हणतात की एकादशीच्या दिवशी तांदूळ खायचा नाही किंवा भात खायचा नाही. हो ठीक आहे, असंही आहे, पण एकादशीच्या दिवशी मांसाहार करणे आणि बारशीच्या दिवशी जर मांसाहार करत असेल तर आपल्या पुढील 7 पिढ्यांमध्ये कुठल्याही गोष्टी शुभ होत नाही किंवा ते काळ आपल्याला शुभ चालत नाही. म्हणून एकादशीच्या दिवशी मांसाहार करणं वर्ज्य करावं. त्याचबरोबर मी बऱ्याचशा वेळेस ऐकलं होतं, एक छोटंसं आराधपणामध्येही गाणं आहे, असं गाणं आहे की मला ते आता शब्द आठवत नाही, गाणं आठवत नाही, पण ते गाणं असं आहे की सांगा आत्मराजा कधी केली एकादश, मरणाच्या वाटी कधी केली एकादश, असं एक छोटंसं गाणं आहे, आराधपणामध्ये आहे. आता ते मला पूर्णत्व आठवत नाही. त्यातही सांगितलेलं आहे की यम तुम्हाला मेल्यानंतरही विचारतो की तुम्ही एकादश केली का. जर तुम्ही एकादश केली असेल तर एकादशीचं तुम्हाला फळ चांगलं प्राप्त होतं, नाही तर तुमचं आयुष्य नरकामध्ये जातं.
आता नरक कोणी पाहिला नाही, लोक म्हणतील आम्हाला कुठे माहिती, आम्ही थोडी मेलोय, मेल्यानंतर नरकात जातोय का स्वर्गात जातोय माहीत नाही. पण त्याचं नरक म्हणजे हे कलियुगातच तुम्हाला त्याचे प्रायश्चित्त भोगावे लागतात, हेच नरक आहे. मेल्यानंतर कोणीच नरक पाहत नाही किंवा मेल्यानंतर आपलं काय होतं कोणाला माहीत नाही. पण या कलियुगामध्येच तुम्हाला ज्या अडचणी येतात तेच तुमचं नरक होऊन जातं. म्हणून एकादशीच्या दिवशी मुख्यतः आपल्याला मांसाहार करायचा नाही हे समजून घ्यायचं. आता केलं केलं, आता आपण बऱ्याचशा 31 डिसेंबरला केल्या, 31 डिसेंबरच्या चुका केल्या, 31 डिसेंबरला आपण मांसाहार केला, पण येणाऱ्या 2026 मध्ये तुम्हाला मांसाहार कुठेतरी कमी करून एकादशीचं पालन, त्याचबरोबर भगवंताची आणि भगवतीची आपल्याला सेवा आणि नामकरण नामसाधना करणं अतिउत्तम ठरणार आहे. आता ह्या झाल्या 2026च्या गोष्टी. आता बऱ्याचशा लोकांचे व्हिडिओ पाहिले, आता ह्याच्यावरती मी नवनवीन मार्गही सांगितले. आता आपण घेणार आहोत तो म्हणजे पौष पौर्णिमेचा मुद्दा. छोटासा आपण रील केली होती, या छोट्याशा रीलमध्ये आपण पाहिलं सुद्धा होतं की काही लोकांच्या इथे पौष पौर्णिमाची जी काही सेवा आहे किंवा पौष पौर्णिमेच्या दिवशी देवीचा म्हणजे काळूबाईचा जागर केला जातो. काही भागामध्ये असं होतं की पौष पौर्णिमा झाल्यानंतर 8 ते 10 दिवसांनी गावचा उरूस असतो, त्या दिवशी केला जातो. तर असे मला प्रश्न आले होते की ताई आम्ही पौष पौर्णिमेच्या दिवशी नैवेद्य केला तर आम्हाला आमच्या गावचा जो काही उरूस आहे किंवा आमच्या गावचा जो काही कार्यक्रम आहे या दिवशी सुद्धा करणं गरजेचं आहे का? तर हो, आपण पौष पौर्णिमा म्हणजे देवीचा प्राकट्य दिन ज्या दिवशी आहे या दिवशी आपल्याला जगदंबेचा नैवेद्य किंवा जगदंबेची सेवा करणं त्या दिवशी गरजेचे आहे. त्यानंतर तुमच्या जेव्हा गावचा उरूस असेल किंवा तुम्ही केव्हाही जाणार असाल डोंगराला, म्हणजे 15 दिवसामध्ये केव्हाही डोंगराला जाणार असाल त्या दिवशी सुद्धा तुम्ही तो नैवेद्य बोणं किंवा जगदंबेची सेवा पूर्णत्व केली पाहिजे. त्याचबरोबर आता पौष पौर्णिमा आहे, बरेचसे लोक म्हणतात ताई पौष पौर्णिमेमध्ये आम्ही इंगळाचं नाणं घेऊ शकतो का? मुळात म्हणजे मला असं वाटतं इंगळाचं नाणं घेऊ शकता किंवा नाही घेऊ शकत. याच्यावरती आपण महत्त्वाचा मुद्दा असा की इंगळाचं नाणं ज्यावेळेस गुरुदीक्षा होते यावेळेस गुरुदीक्षेच्या काळामध्ये सुद्धा इंगळाचं नाणं दिलं जातं. ही काही जी सेवा आहे किंवा ही जी काही जगदंबेची भक्ती आहे किंवा ही जी काही परीक्षा आहे ही आयुष्यामध्ये एकदाच करणं गरजेचे आहे. इंगळाचं नाणं म्हणजे अंगावरती निखारा घेणं हा तुम्ही दर वर्षाला करण्याचा कार्यक्रम नाही. हा कार्यक्रम ज्यावेळेस तुमची गुरुदीक्षा होते किंवा तुमचं ज्ञानमाळ सोहळा होतो त्यावेळेस एकदाच करणं गरजेचं असतं. दरवर्षी इंगळाचं नाणं करू नये किंवा इंगळाचं नाणं वर्षा वर्षाला घेऊ नये. इंगळाचं नाणं ही गुरु आपला एकदाच आपली परीक्षा घेत असतो आणि ही एकदाच परीक्षा होत असते. दरवर्षी इंगळाचं नाणं करणं हे मी माझ्या नियमामध्ये तरी चुकीचं मानते. आता ते ते त्याच्या त्याच्या परंपरेने करत असतील, त्यांची त्यांची पद्धत, पण माझ्या नियमानुसार इंगळाचं नाणं मी दरवर्षी करत नाही. किंवा माझ्या गादीवरती होणाऱ्या ज्या काही दीक्षा आहेत या दीक्षेमध्ये सुद्धा मी इंगळाचं नाणं वर्ज्य करते किंवा ठेवत नाही. ज्या लोकांना खरंच हवस आहे, जी लोक म्हणतात की ताई आम्हाला इंगळाचं नाणं घ्यायचंय, तर आपण त्यांना गुरुदीक्षेमध्ये देतो. पण मुळात म्हणजे मी स्वतःहून इंगळाचं नाणं कोणालाही देत नाही किंवा कोणाच्याही शरीराची किंवा भक्तीची किंवा श्रद्धेची परीक्षा घेत नाही. भक्ती ही मनापासून केल्या जाते. भगवंताची व भगवतीची सेवा ही मनापासून असते. तुमच्या त्या दोन पावलांनी तुम्ही निखाऱ्यावरती चालण्याने ती परीक्षा कुठेही होत नाही. जर खरोखरच भक्तीची परीक्षा घ्यायची असेल त्या व्यक्तीला तुम्ही ध्यानधारणेला बसवू शकता, त्या वेळ तुम्ही देऊ शकता. बाबा तुम्ही 4 तासाचा, 8 तासाचा, 22 तासाचा किंवा 24 तासाची मला साधना करून दाखव, ती खरोखर परीक्षा आहे. 10 मिनिटाची परीक्षा काय हो, कोणीही त्या इंगळ्यामधून चालेल, कोणीही 4 पावलं चालतंय. खरोखरच परीक्षा घ्यायची तर त्या व्यक्तीला साधनेला बसवणं ही सर्वात मोठी परीक्षा असते. तर ही जर परीक्षा तुम्ही जर करून घेत असाल तर ती पूर्णत्व तुमचा शिष्य पूर्णत्व स्ट्रॉंग किंवा पूर्णत्व सक्षम बनण्यास मदत होत असते. इंगळाच्या निकाऱ्यावर चालण्यामध्ये कुठलाही भक्त परीक्षेमध्ये पास होत नाही, माझ्या लेखी तरी हेच आहे. तर अशा पद्धतीने प्रत्येकाने 2026चा शुभारंभ करावा. त्याचबरोबर भगवंताची व भगवतीची सेवा करावी. त्याचबरोबर श्रीसुक्ताचं पठण करावं, अर्गला सूत्राचं पठण करावं. मारुती सेवा ह्या 2026 मध्ये अतिउत्तम राहणार आहे. 2025 पेक्षा 2026 मध्ये शनी आणि मारुती सेवा जो व्यक्ती करेल तो व्यक्ती टिकला, नाहीतर तो हुकला. आता का बरं असं, तर 2025 पासून बरेचसे ग्रहमान काळ बदललेले आहेत, बरेचशा गोष्टी बदललेल्या आहेत. जो व्यक्ती हनुमान चालीसा, वडवानळ स्तोत्र याचे पठण करेल किंवा शनी सेवा करेल त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, यश, धन, दौलत या सर्व गोष्टींमध्ये प्रगती होईल, हे मी शेवट सांगते. कारण की असं होतं, आपण घाबरून जातो, आपण एकदम अचंबित होऊन जातो. 2026 काळामध्ये काय होणार, कसं होणार, माझा काळ कसा असणार, तर आपल्या हातामध्ये आपलं सुख आहे, आपल्या भक्तीमध्ये आपली श्रद्धा आहे. भक्ती करा, जगदंबेची व भगवंताची सेवा करा, गुरुचं मार्गदर्शन करा, गुरुकडून तुम्ही ज्ञान प्राप्त करा आणि पुढे मार्ग चालू ठेवा. बरेचसे शिष्य आता माझेही झाले, मार्गदर्शन घेतलं, आमच्याकडून शिकले आणि हुकले. कसं असतं, बरेचसे वेळेस असं होतं, तुम्हाला गुरुची गरज आज ना उद्या पडतेच. फक्त तुम्ही ज्ञान प्राप्ती करता गुरु करू नका, तर आयुष्याचा शेवट हा गुरु करून व्हावा असा गुरु करावा. आता माझ्या शिष्यांमध्ये 31-35 शिष्य आता असे आहेत, त्यातले त्यात 4-5 शिष्य असे आहेत की बाबा त्यांना फक्त मंत्रापुरता आणि ज्ञानापुरताच गुरु पाहिजे होता. त्यानंतर त्यांना गुरुची किंमतच नाही. आता मी त्यांचं नाव घेणार नाही, पण ह्या 5 शिष्यांना माझा व्हिडिओ बघून कळेलच की ताईंना कोणाविषयी बोलायचं आहे. पण बाकीच्या मी सर्व शिष्यांचं स्वागत करते, कारण की खरंच गुरु म्हणून आणि मी शिष्य म्हणून त्यांना धरून राहिले व त्यांनीही मला धरून राहिले, ह्याचे मला खूप त्यांच्याविषयी आनंद आहे व अशा शिष्य प्रत्येकाला मिळावे ह्यांचं मी अशी मी जगदंबेकडे प्रार्थनाही करते. तर सर्वांना जय जगदंब, नमो आदेश. त्याचबरोबर सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपल्या गादीवरती येण्यासाठी कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट नंबर आपला असा आहे 9322161699, 9322161699 या नंबरवरती कॉल करून बुकिंग करून रविवारच्या बुकिंगसाठी गादीवरती या. आपल्या इथे बांधणीवरती प्रत्येकाचे मार्ग सोडवून देण्यात येत असतात व प्रत्येकाचे बांधणीवरती मार्ग सोडवून देऊन त्यांना काही आपण उपाययोजनाही देत असतो. तर ज्यांना कोणाला अडचणी असतील घरातल्या शारीरिक, मानसिक, आर्थिक, त्याचबरोबर काही अमानवी शक्तीच्या, त्याचबरोबर काही भांडणतंटेच्या, नवरा बायकोच्या, अशा कोणत्याही प्रश्नांसाठी तुम्ही आमच्या गादीवरती येऊ शकता. गादीवरती येण्यासाठी बुकिंग करून आपण गादीवरती येऊ शकतो. येथील सविस्तर टोटल खर्च 1900 रुपये येतो. 1900 रुपये खर्च पूर्णत्व तुमच्या सर्व गोष्टींसाठी असतो. बांधणी सहित इथे आल्यानंतर तुमचा नाश्ता, जेवणाची व्यवस्था सहित हा सर्व खर्च असतो. तर ज्याला कोणाला यायचं असेल त्यांनी आपल्याला कॉल करून गादीवरती येऊ शकतात. तर सर्वांना जय जगदंब, नमो आदेश. त्याचबरोबर नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.